गडसिंग साहेब, काळोखे साहेब, कामत सर, नरेंद्र ठाकर, जाधव साहेब, माझ्या परिवारातील माझे वडील, माझे मामा, माझे सासरे, माझ्या मामी, माझ्या मामाच्या मुली, त्यांचे मालक, जावाई, माझे भाऊ, माझे भावजे, मामाचे मुलं ॲडव्होकेट गायकवाड, सुनीता संभू साजी, त्यांना ऐकू जाते की नाही माहीत नाही, पण त्यांचा नामोल्लेख करतोय मी. त्या कदाचित आपल्यात सर्वात अनुभवी व्यक्ती आहेत असं म्हणेल आणि महान पण आहेत. सागरभाई शहा, खाडे साहेब, नैनाताई, कॅबचे सर्व मेंबर्स आणि वायबसे साहेब, कराड साहेब, आणखी बरेच लोक, जवळपास खूप सारे, जगताप साहेब, सगळ्यांची नावं आहेत. माझे सहकारी मायमाचे, रोटरीचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, ओसवाल साहेब, त्यांची पूर्ण टीम, दारातही भरपूर लोक आहेत. आता नावं घेणं थांबतो कारण की त्यांनी मला वेळेचं बंधन घातलंय, पण आता वेळेचं बंधन मी पाळण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्याकडे कधी कधी सर्जरी लांबत असते, वेळ लागतो ऑपरेशनला, कॉम्प्लिकेट होतं, त्याचा दुसरा भाग कधी कधी बिल पण वाढतं, ते आमच्या हातात नसतं. कधीतरी असं होतं, त्यावेळेला समजून घ्यावं असं अपेक्षा आहे. खूप सगळे एवढ्या सगळ्या लोकांनी एवढं आत्मीयतेने बोललंय. आनंद देशपांडे आहेत, चोरटे साहेब आहेत. इन जनरल मी म्हणेल, माझा जन्म झाला, आईवडिलांनी जन्म दिला, असं म्हणतात आयुष्यातली पहिलं जे गुरु असतं ते आई असतं. माझ्या आईवडिलांनी एकच गोष्ट सांगितली, जाणतेपणे कोणाचं वाईट करू नये, इच्छू नये. संपला धडा. जाणतेपणे कोणाचं वाईट करू नये. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट सांगेल मी, आईच्या नंतर जर आणखी कोणी मोठा गुरु असेल, महागुरु, आजकाल ते अशक्य होत चाललंय. आईची आई म्हणजे आजी. माझी आजी अक्का जिच्या बरोबर होतो त्या व्यक्तीनं मला वाटतं ह्या जगामध्ये माझ्यावर जर निस्सीम प्रेम कुणी केलं असेल माझ्या आईच्या पलीकडे तरी माझ्या आजीने केलेलं आहे. माझं असं ऑब्झर्वेशन आहे आयुष्यात की आजीने सांभाळलेली किंवा आजीकडे वाढलेली लेकरं असतात ते खूप मोठे होतात. मी तर छोटंसं उदाहरण आहे, मोठ्या उदाहरणामध्ये बराक ओबामाचं जर तुम्ही वाचलं किंवा बिल क्लिंटन वाचलं किंवा बरीचशी लोक, तर तुम्हाला ते कळेल. आई ज्या वेळेला मुलाला सांभाळते तिला जबाबदाऱ्या असतात, पण ज्या वेळेला आजी सांभाळते जबाबदाऱ्या कमी असतात आणि तिच्याकडे अनुभव डबल असतो. तर शिक्षण किंवा स्किल आणि अनुभव यामध्ये खूप फरक आहे. सचिन वेटनूर आणि मी एकाच पिढीचे आहेत असं म्हणू, पण पवार सर आम्हाला वडीलधारेच आहेत, ते वडीलधारेच राहणार आहेत. तर आजी ही आईची आई असते आणि तिचा अनुभव मुलांना सांभाळण्यामध्ये फार मोठा असतो, कारण की त्यांनी आपल्या आईला सांभाळलेलं असतं. नंतर मी मामाकडे होतो. मी जे काही इथे आहे, उभा आहे, माझं अस्तित्व म्हणूयात, आई वडिलांनी जन्म दिला हे नक्की त्याला नाकारताच येत नाही. माणसाच्या आयुष्यात असं म्हणलं जातं, इंग्रजीमध्ये म्हण आहे, the only truth in your life after your birth is death. माणसाच्या जन्मानंतर एक सत्य, एक परम सत्य, अटळ सत्य, अढळ सत्य असतं, ते मृत्यू असतं. या दोन्हीच्या मध्ये माझ्या एक महत्वाचं सत्य ते म्हणजे माझे मामा. त्यांचं बोलणं तुम्ही ऐकलेलं, त्यांच्याविषयी मी बोलायची मला वाटत नाही काही गरज आहे. आम्ही दोघेही बऱ्यापैकी, माझा जो बाहेरचा कडकपणा आहे तो त्यांच्यामुळेच आहे आणि आतला मवाळपणा आहे तोही त्यांच्यामुळेच आहे. अतिशयोक्ती होईल, ज्याला चाणक्य आणि चंद्रगुप्त माहिती आहे की चाणक्याने एका मुलाला उचलून चंद्रगुप्त बनवलं होतं. एक्झॅक्टली सिमिलर टाईपची गोष्ट कलियुगामध्ये माझ्यासाठी माझ्या मामांनी केलेली आहे. घडलेली आहे असं नाही म्हणणार, त्यांनी जाणीवपूर्वक केलेली आहे. आणि त्यांचं जे ऋण आहे त्याचं ते फेडण्याचा प्रयत्नच करू शकत नाही मी. त्यांच्या ऋणातच राहू इच्छितो, त्यांच्या ऋणातच जाऊ इच्छितो, कारण ते फेडणं माझ्याच्याने शक्यच होणार नाही. माझ्या मामांनी संस्काराचा, अभ्यासाचा, सगळ्याच गोष्टीचा पाया घातला आणि त्याच्याच पुढे मी थोड्याशा गोष्टी करत गेलो. नंतर मी नवोदय विद्यालयात शाळा शिकलो. ज्यांना माहिती शिक्षकी पेशात नवोदय विद्यालय खूप वेगळी संस्था आहे. त्याच्यानंतर मी लातूरच्या शाहू कॉलेजला होतो, त्याच्यानंतर जे जे हॉस्पिटलला होतो, त्याच्यानंतर केईएमला वगैरे होतो. जे जे मध्ये असताना थोड्याशा अडीअडचणी होता, उन्हाळ्या पावसाळे. एक दोन चार लोकांची नावं आहेत, doctor Vasant, doctor Ramdas, doctor Jaydatt, Sameer Atar, Anna Vadgave, ही अशी लोक आहेत, हे नसतील इथे बरोबर. त्यांची नावं जर घेतली नाही तर बोज राहील. केईएम मध्ये मला post graduate teacher doctor Niranjan Mayadev, त्यांचं नाव मायदेव आहे, त्यांनी लिटरली लेकरासारखं सांभाळलं आणि स्त्रीरोग विभागाचं जे काही ज्ञान आहे त्यांच्यामुळे मिळाल्यानंतर माझं लग्न झालं. माझं लग्न आणि बायकोविषयी आमच्या सासऱ्यांनी पुरेसं बोललेलं आहे, तेच रिपीट करू नये असं मी म्हणेल. पण मी जे काही सोशल गोष्टी करू शकतो ह्या करण्याचं मागचं दोन लोकांचं बळ आहे, ते तुम्हाला कळेलच, कारण की ते बोललं गेलंय. एक म्हणजे माझी बायको सगळं घर सांभाळते, लेकरं सांभाळते. मी काडीपेटी पण विकत आणत नाही, मला कळत पण नाही, जमत पण नाही, पटत पण नाही, परवडत पण नाही, मी त्यात लक्ष पण घालत नाही. तर घरातलं मी काहीही बघत नाही, हे सत्य आहे. तर जे काही बाहेर मी गोष्टी करू शकतो तिच्यासाठी तिचं पाठबळ आहे. ती फार विचारत पण नाही कुठे गेलता आणि काय करून आला. दुसरा आहे डॉक्टर श्रीपाद टिळे सर. त्यांनी सांगितलं माऊली हॉस्पिटल जो दवाखाना आहे ते ते 24 तास चालवतात. मी 24 नाही, 48 तास पण म्हणेल. रामायणामध्ये एक स्टोरी की रामाबरोबर लक्ष्मण वनवासात गेला. माझ्याबरोबर राहणं लिटरली वनवासासारखंच असतं. जे माझ्याबरोबर काम करतात त्यांना मी सुखात राहू देत नाही, मी पण राहत नाही, त्यांनाही राहू देत नाही. ते स्वभाव आहे माझा, तो मी मान्य करतो. पण माझा उद्देश चांगला असतो त्याच्या मागे की आपलं काम आपण नीट करावं. मी माझं करेन, तू तुझं कर, नाही केलं तर फुटेल. तर टिळे सर हा दवाखाना चालवतात, 24 तास चालवतात. रामायणातली कथा अशी की रामाबरोबर लक्ष्मण गेल्यानंतर उर्मिला 14 वर्ष झोपली होती. आमच्याकडे उर्मिला पण बरोबर आहे. डॉक्टर सारिका टिळे पण 24 तास. म्हणजे कलियुगात थोडा तरी बदल व्हावा की उर्मिलेला घरी कशाला ठेवायचं, लक्ष्मणाला एकट्याला कामाला का लावायचं. आणि वुमन एम्पॉवरमेंट ज्याला म्हणतो आपण, तर मॅडम पण डॉक्टर आहेत, तर त्या पण त्यांच्या बरोबर असतात. तर हे जर नसतील माझ्या आयुष्यातले कॉम्पोनंट दोघं, तर मी मायमारला किंवा समाजाला किंवा कोविडला हा वेळ देऊच शकलो नसतो. हे अढळ सत्य आहे. त्याच्यामुळे ह्या तीन लोकांचं, टिळे सर, टिळे मॅडम आणि माझ्या सौ, ते म्हणतील आजचा दिवस बोलतोय, परत उद्यापासून हेच करणार आहे. हो, मी हेच करणार. तळेगावात मी आलो ते सेवाधाम पवना हॉस्पिटलला आलो होतो. वाडोकर पप्पा, वाडोकर दादा आणि त्यांची पुढची मुलं, तिन्ही पिढ्यांबरोबर मला काम करायचं भाग्य लाभलेलं आहे आणि त्यांचाही मी अखंड आभारी राहणार आहे. त्याच्यानंतर मी मायमरला जॉईन झालो. Doctor Vishwanath Karad sir, doctor Ghaisas sir, आत्ताचे डायरेक्टर डॉक्टर सुचित्रा मॅडम आणि डॉक्टर वीरेंद्र सर, ह्या लोकांनी मला संधी दिली. मी असं म्हणेन, खूप चांगला क्रिकेटर असतो तो. परवा एकाने कोणीतरी कॅच घेतला, मला नाव नाही आठवत, पण तो कॅच कितीही गल्लीबोळात घेत फिरत असला आणि त्या स्टेडियमवर नसला तर त्या कॅचची काही किंमत झाली नसती. तर मी कितीही चांगलं शिकवू शकलो किंवा रुग्णसेवा करू शकलो आणि मला जर प्लॅटफॉर्मच नाही, मॅच मध्ये घेतलंच नाही, 16वा प्लेअर ठेवला तर काही होणार नाही. लहानपणापासून मी दोनच गोष्टी बघितल्या होत्या, एक शिक्षक आणि दुसरे फौजी. गावाकडे इन जनरल शिकण्यात बरं असला की मास्तर व्हायचा, थोडं कमी शिकणार असलं की फौजीमध्ये जायचं. याच्या पलीकडे जगच नव्हतं. बीड जिल्ह्यात असंच होतं. तर मास्तर होण्याचीच माझी इच्छा होती आणि नशिबानं, डेस्टिनीनं, नियतीने मला लहान मुलांचा नाही, मोठ्या मुलांचा मास्तर बनवलंय. MBBS MD मुलांचा मला मास्तर बनवलंय. तर मी त्याच्यात खरंच स्वतःला अभिमान, स्वाभिमान, आनंद मानतो. तर या संस्थेने मला तिथं ते काम करण्याचं भाग्य दिलेलं आहे. कोविडमध्ये खूप लोक गेली, माझ्या घरातली गेली, पण त्याच्यात काही जी जवळची लोक गेली, माझ्या doctor Bhoge sir, doctor Panigrahi, doctor A T. Kulkarni, त्याच्यानंतर काही जे लोक doctor Gaisa sir, doctor Nikam sir ही आहेत मंडळी, सगळे डॉक्टर आहेत. जसं आपल्याला आई वडील असतात तसं बाकीची मंडळी बरंचसं संस्कार देत असतात, धीर देत असतात. मित्रांनो, हे सोशल जी गोष्ट आहे, सामाजिक, मी इन जनरल फार इंट्रोवर्ट टाईपचा माणूस आहे. मी माझ्या आईशी पण जास्त बोलायचो नाही, त्याच्यावर कोणाचा विश्वास नाही बसणार. काही ताटात वाढू का तर मी फक्त मान हलवायचो, शब्दात बोलायचं नाही. पण ह्या समाजात उभं राहायचं जे काही मला पाठबळ आहे ते डॉक्टर भोगे सरांनी दिलेलं आहे आणि ते मी कधीही विसरणार नाही. तर माझे वडील, माझे मामा आणि त्याच्यानंतर सामाजिक जी गोष्ट आहे ती भोगे सर आहेत. डॉक्टर अमित कुलकर्णी इथे आहे, तो मला मोठ्या भावासमान आहे. IMA मध्ये जेव्हा आलो त्यावेळेला माझ्या ह्या कडक मऊ स्वभावाला त्यांनी बरंचसं मऊ करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचं मी बरंचसं श्रेय त्याला देतो. डॉक्टर कामत सरांनी मला थोडंसं जगायला शिकले की आता हे कडक मऊ सोड, थोडंफार काहीतरी स्वतःसाठी काही हॉबी जग. त्याच्या पलीकडे मी पवार सरांचं म्हणेल, पवार सर बोलतीलच. काही लोक सगळेच रोल प्ले करतात, कलिग पण असतात, गाईड पण असतात, टीचर पण असतात, फ्रेंड पण असतात. याचं छोटंसं उदाहरण सांगेल की शब्दाने बोलणं आणि कृतीत करणं याच्यात फरक. मी माझे जे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर आहेत त्यांना एकदा भेटायला जाणार होतो, ते आजारातनं बाहेर आले म्हणून, आणि मग गिफ्ट काय घ्यायचं याचा प्रश्न पडला. मला खरंच खूप अडचण येते, कोणाला काय द्यावं कधीच कळत नाही गिफ्ट. तर हा प्रश्न मी सरांसमोर मांडला, त्यांनी एक 2 मिनिटात मला सजेशन दिलं, त्या दुकानात नेलं, ते गिफ्ट घेतलं आणि पॅक करून दिलं. तर माझं म्हणणं आहे की शब्दांपेक्षा तर ऍक्च्युली कृतीत आणतात असे पवार सर आहेत. IMA तळेगावने मला 10 वर्ष झेललेलं आहे असं म्हणेल. 2 वर्ष सेक्रेटरी आणि 8 वर्षे अध्यक्ष होतो मी. माऊली हॉस्पिटल विषयी बोलायचं झालं तर शैलेशभाई शाह, दीपकभाई शाह, संतोषजी खांडगे, स्वानंदजी खांडगे या लोकांचं नाव न घेता ते उभं राहिलं नसतं. त्यांचे शतशः खूप खूप आभार आहेत. डॉक्टर वाघमारे, यशवंत वाघमारे यांच्याबरोबर मी काही काळ काम केलं, त्यांचाही मी आभारी आहे. रोटरी क्लब म्हणलं तर मला सगळ्या रोटरी माहिती असतात, तुम्हाला जेवढ्या माहित नसतील तेवढ्या रोटरी मला माहिती आहेत. म्हणजे तळेगाव दाभाडे, नंतर MIDC, city, Maval आणि चॅलेंजर्स. सुदैवाने सगळ्यामध्ये माझा मित्रपरिवार आहे. पण तळेगाव दाभाडे सिटीला मी सुरुवातीपासून, त्यांच्या इन्सेप्शनपासून, म्हणजे धोत्रे साहेब आणि काळोखे सरांच्या ज्यावेळेला ही रोटरी चालू झाली त्या दिवसापासून मी इथे आहे. तो प्रोग्राम इथेच होता आणि त्यांनी माझी निवड केली. मला नव्हतं कधी अपेक्षित, पण त्यांचा आभार शब्दांच्या पलीकडे आहे. सचिन विटनोर आहेत स्टेजवर, स्त्रीरोग तज्ञ. तिथे योगायोग बघा, पवार सर स्त्रीरोग तज्ञ, मी स्त्रीरोग तज्ञ, सचिन स्त्रीरोग तज्ञ, निकम सर यांना पहिला पुरस्कार दिला स्त्रीरोग तज्ञ. कदाचित आयुष्य लोकांचं आमच्यापासूनच चालू होतं याच्यामुळे असेल, पण आम्ही सगळ्यात कष्ट करणारी जमात पण असतो. प्रसूतीला इंग्रजीमध्ये लेबर हा शब्द आहे आणि खरंच लेबर सारखंच काम असतं. 24 तास ऑन our toes म्हणल्यासारखं उभं राहायला लागतं, म्हणून ही लोक कुठेही कधी थकत नाहीत. नयनाताई म्हणले मी खूप वेळ बोलू शकेल, मी पण खूप वेळ बोलू शकेल, पण आता त्यांना 1.5 मिनिट होता, मला किती वेळ आहे धनश्री मॅडमला माहित नाही.
खूप सगळ्या गोष्टी आम्ही आयोजित केलेल्या आहेत. आयोजकाचं एक वेगळंच दुःख असतं, खूप सगळं करायचं पण लिमिटेड वेळेत करायचं, कधी होत नाही ते. आणखी एक दोन लोकांचा नामोल्लेख केले ज्यांनी माझ्यावर पुस्तकात लेख लिहिला होता, जे सरांनी सांगितलं. फाकटकर सरांनी माझा एक इंटरव्ह्यू घेतला होता. आनंद देशपांडेंनी माझ्याविषयी थोडंफार लिहिलेलं होतं. हे CRPF चे रिटायर्ड ऑफिसर आहेत. शंभू साजे नावाच्या ज्या आजी समोर बसलेल्या आहेत त्या माझं एवढं कौतुक करतात की माझी अक्का नाही याची जाणीवच होऊ देत नाही. निस्सीम जे प्रेम असतं की या माणसाकडनं आपल्याला काहीही नको, याच्या सगळ्या चुका पोटात घेऊ अशा आजी समोर आहेत. आणि काय माहिती परमेश्वराने कुठून त्यांची भेट घातली योगायोग, आणि मी भाग्यवान समजतो की त्या पण समोर आहेत. शेवटला 2-3 गोष्टी म्हणेल. एक डॉक्टर म्हणून माझ्या मामांनी एक मोठा तडाखा मारलाच. काही लोक डॉक्टर वेगळे असतात, माझ्या घरातनच आला म्हणल्यानंतर आता त्याला मला जस्टिफाय करायला लागेल, असू शकतात, पण कुठल्या क्षेत्रामध्ये नाही आहेत लोक. पुजाऱ्यापासनं ते बाबाबुवापर्यंत खोटेपणा निघतोच. बासमती आणला किंवा इंद्रायणी आणला त्याच्यात ते खडे निघतातच. डॉक्टर ह्याच समाजातनं आलेला असतो, तो तुम्ही जसे वाढवाल, तुम्ही जसं शिकवाल तोच ते करणार आहे. तर कदाचित डॉक्टरांमध्ये 2-4 खडे असतील, त्याचा दोष मी आमच्यावर नाही, तो समाजावर मांडेल, तो डायल्यूट पण होईल आणि तुम्ही पण सुधराल, म्हणजे आम्ही सुधरूयात. मी असं म्हणेल की ह्या सर्व जी काही मंडळी आहे, सगळ्या प्रकारचे डॉक्टर्स किंवा हेल्थकेअर वर्कर्स असं म्हणू, डॉक्टर पण नको म्हणायला, खरंच ह्या लोक एवढं हार्डवेअर कोणाचं होत नाही, त्रास कोणाला होत नाही. कोविडमध्ये खूप चित्र आली आणि निघून गेली. मित्रांनो, कोविडमध्ये you not believe, मी आता गायनेकोलॉजिस्ट आहे, कोविड माझ्याकडे कसा आला, तर कोविडमध्ये ज्याला जमेल ते काम दिलं जायचं. मला आमच्या डायरेक्टर्सनी सुरुवातीला पेशंट घरून येतो कसा आणि घरी सोडायचा कसा याचं नियोजन दिलं होतं. अँब्युलन्सचा मॅनेजर होतो मी ऑलमोस्ट सुरुवातीला. मग मी थोडं बऱ्या पद्धतीने चाललं, मग माझं प्रमोशन झालं. ऑक्सिजन कधी येतो आणि ऑक्सिजन कधी जातो, कधी संपतो याचा मॅनेजर झालो, ते पण चांगलं केलं. मग ऑक्सिजन पुरायला लागला. नंतर त्या म्हणलं आता जे वॉर्डात पेशंट आहेत त्यांना पण बघशील, त्यांना त्रुटी काय. You will not believe, 2 महिने सलग सतत 2 महिने दररोज मी PPE kit घालून 150 ते 300 लोकांचा राऊंड घ्यायचो. ते PPE kit घातल्यानंतर जीव जातो की काय आपला, अशी भावना येते. घालून बघावं कोणी, साधा तोंडावर मास्क लावा, खूप पेन होतं. तर या 2 महिन्यामध्ये मी सलग ते केलं. परमेश्वराने त्या काळात मला कोविड दिला नाही, कारण ती सेवा करून घ्यायची होती. नंतर ज्या वेळेला काम कमी झालं मग ती माझी ड्युटी बंद झाली. अशा पद्धतीने मी कोविडशी असोसिएट होतो. माझ्या अर्धांगिनीने पण कोविडमध्ये काम केलं. माझे सगळेच घरातले आहेत. माझ्या भावाने कोविड सेंटर चालवलं. आमच्या घरामध्ये योगायोगाने मामाच्या कृपेने किंवा सगळ्याच्या घरामध्ये आम्ही एक 100 बेडचं हॉस्पिटल चालू, एवढी लोक घरामध्येच आहोत. आता विखुरलेलो आहेत मुंबईपासून बीडपर्यंत, तो भाग वेगळा आहे, पण एवढी सगळी लोक आम्ही जमलेलो आहोत. तर त्या हिशोबाने त्यावेळेला रोटरी, सामाजिक कार्यकर्ता, यांच्याशी ऍक्च्युली खूप खरखरच व्हायची असा शब्द वापरेल मी, पण त्यावेळेला ते सिच्युएशन होतं. सामाजिक कार्यकर्त्यांनाही लोकांना जपायचं होतं, आम्हालाही लोकांना वाचवायचं होतं आणि त्याच्यातनंच हा पुरस्कार उभा राहिला असं म्हणेल. जे काही निगेटिव्ह चाललेलं असतं आयुष्यात ते पुढे सकारात्मक आणतं, त्याची एक मोठी पावती मला मिळालेली आहे. वैद्यकीय सेवेमध्ये एक महत्वाचा टप्पा असतो do no harm, म्हणजे कुणालाही नुकसान करू नका आणि हे सगळे डॉक्टर पाळतात याची मी ग्वाही देतो. होत असतील चुका, कारण की प्रायमरीली आम्ही माणूस असतो, तर त्या तुम्ही सगळ्यांनी पोटात घ्याव्यात हे महत्वाचं आहे. परत एकदा म्हणेल की हा माझा पुरस्कार नाही, टिळे सर म्हणले आहे एका व्यक्तीचा पुरस्कार नाही, हा वैद्यकीय क्षेत्रातील सगळ्या लोकांचा पुरस्कार आहे. माझ्या कुटुंबाचा आहे, माझ्या आप्तेष्टांचा आहे, माझ्या मित्रांचा आहे, माझ्या भगिनींचा आहे. जे रुग्ण माझ्यावर विश्वास ठेवून माझ्याकडे येतात, जे विद्यार्थी आमच्यावर विश्वास ठेवून शिकायला येतात, त्या सगळ्यांचा आहे, नक्कीच आहे. कारण की झाडाचा बुंदा म्हणलं तर त्याच्या खाली मुळं पण असतात, त्याच्यावर फळं पण असतात. आपण फक्त फळं बघतो, बुंदा आणि मुळं बघत नाही. तर माझे पूर्वज पण आहेत आणि माझे पुढचे पण आहेत, ह्या सगळ्यांचा हा पुरस्कार आहे. खूप बोलायचंय पण ताईच्या आग्रहामुळे बोलत नाही. ह्या सगळ्यांचं आभार मानण्याच्या नंतर किंवा अगोदर असं म्हणेल मी की किरण ओसवाल सर आहेत, ते पण तरुण आहेत माझ्या मते, माझ्याच वयाचे किंवा लहान आहेत. त्यांचे बंधू माझ्याबरोबर लायन मेंबर आहेत. बाकीचे जे मेंबर्स आहेत, सुरेश दाभाडे सर, भगवान शिंदे सर, प्रदीप मुंगशे, राकेश गरुड, निखिल महापात्रा आणि डॉक्टर सौरभ, ह्या सगळ्या लोकांचे मी आभार मानेल. मला खरंच खरंच विश्वास नाही बसत की या स्टेजवर ज्या वेळेला मी IMA president होतो, डॉक्टर निकम सरांना 90च्या वयामध्ये हा पुरस्कार दिला होता, मी त्याच्या ऑलमोस्ट निम्माच आहे. चांगली बाजू असे म्हणेल की पुरस्कारानंतर खरंच मला काहीतरी काम करता येईल ऍडिशनल, ही जमेची बाजू आहे आणि ते मी करेल. त्या पुढच्या सगळ्या ऑडियन्सला माझ्या जी काही उरलेली धमक आहे ती मी नक्कीच चांगल्यासाठी वापरेल. एक गोष्ट सांगतो, माझ्या काकी ज्या वेळेला वारल्या कोविडमध्ये, त्यांच्यासाठी एक वर्षाने आम्ही जाऊ शकलो, त्याच्याबद्दल गेलो नाही. त्यावेळेला एक महाराज बोलवले होते, त्यांनी एक गोष्ट सांगितली, वयाच्या एका लेवल नंतर आपला जो ग्राफ असतो वर चढणं आणि स्वतःचं करिअर हा सोडून देऊन पूर्णपणे तुम्हाला समाजाचं देणं लागतं. म्हणलं त्यांना सगळं ऐकलं, अरे कुठल्या वयाला चालू हवं? ते म्हणे 50च्या आजूबाजूला. मी 50च्या आजूबाजूला अलीकडेच आहे आणि ते मी चालू करणार आहे. त्यांचा तो वसा मी कधीही विसरणार नाही आणि माझा त्याचा विश्वास आहे की पुढच्याला देणं आपण जे काय घेतलं, जसं झाडाचा पाला पाचोळा सुद्धा पडून त्याला खत बनतो आणि त्याच झाडाला वाढण्यात मदत करतं. मी तर माणूस आहे, बुद्धिवादी माणूस आहे, डॉक्टर आहे आणि समाजाने एवढा विश्वास दाखवला माझ्यावर, तर मी नक्कीच माझं इथून पुढचं आयुष्य जे असेल तुम्हा सगळ्यासाठी आणि पुढच्या पिढीसाठी, पुढची पिढी हे फार महत्वाची गोष्ट आहे. मला जसं माझे आई वडील, मामा, गुरुवर्य आणि सामाजिक संस्थांनी मोठं केलं किंवा चांगलं केलं, सोकॉल्ड असं म्हणूयात, तर पुढे मी हे करण्याचा प्रयत्न करेल. शेवटला एक वाक्य असं म्हणेल की माणसाने जर आयुष्यात दोन तीन गोष्टी पाळल्या, तीनच गोष्टी म्हणूयात, जर माणसाने प्रयत्नाचा पाया खोदून, मित्रांनो, प्रयत्नाचा पाया खोदून, मर्यादेच्या भिंती बांधून, हा मर्यादा शब्द फार मोठा आहे. पूर्वी घराला उंबरठा असायचा, आता तो निघाला, तर त्याने बरेचसे प्रॉब्लेम होतात. साप विंचू घरात येतात आणि घरातले लोक बाहेर जातात. सो प्रयत्नाचा पाया खोदून, मर्यादेच्या भिंती घालून, कृतज्ञतेचं जर छत टाकलं त्याच्यावर, कृतज्ञता इंग्रजीत ग्रॅटिट्यूड म्हणूयात. कृतज्ञता म्हणजे पुढच्याच्या आभाराची मान ठेवणं, जाण ठेवणं, परतफेड करण्याचा प्रयत्न करणं. तर कृतज्ञतेचं छत टाकलं, प्रयत्नाचा पाया, मर्यादेच्या भिंती आणि कृतज्ञतेचं जर छत टाकलं तर तुमच्या जीवनरूपी घराला समाधानाची तोरणं आपोआप लागतील. याच्या पलीकडे तुम्हाला काही करायचं नाही. आपलं कर्म करणं आणि हा प्रयत्न, मर्यादा, कृतज्ञता ह्या गोष्टी ठेवा. समाधान त्याच्या पलीकडे आपोआप आपोआप नक्की येईल आणि तिथेच नांदेल. परत एकदा रोटरी क्लब तळेगाव दाभाडे सिटीच्या सर्व ऑफिस बेररचं मी खूप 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 आभार मानतो. मी तुमच्यासाठी आजन्म माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या कुठल्याही सामाजिक कार्याला उभा असेल आणि नक्की असेल. समोर बसलेले गुरुवर्य, मित्र, विद्यार्थी, नातेवाईक, बहीण, भाऊ, भाऊजाई, सगळ्या लोकांचा आभार मानतो. त्यांनी मला इथे उभं राहण्याची धाडस दिलं, कुमक दिली, मान दिला. माझ्या आईवडिलांनी, मामाने मला इथे उभं करण्याची ताकद दिली. समाजातल्या खूप मोठ्या मोठ्या लोकांनी आशीर्वाद दिले. एक इनडायरेक्ट गोष्ट अशी, जसं ऑक्सिजन असतो, दिसत नाही पण आपण जगतो, हा समाज तसाच असतो. तर हा सगळा समाज ज्याने मला ही ताकद दिलेली आहे, आशीर्वाद दिले, ते असेच पुढे राहोत, आमच्या सगळ्या पाठीशी राहोत. आणि परत एकदा मी तुमच्या ऋणातच राहू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.